काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरु जरी सीतीमनीला राहत होते तरी श्री क्षेत्र व्यंकटापूर येथे आधीच प्रारंभ केल्या गेलेल्या बांधकामाच्या बाबतीत पुढील सल्ला घेण्यासाठी तेथील लोक श्री गुरूंना वारंवार पत्रे पाठवू लागले. अखेर श्री गुरु व्यंकटापूरला गेले. प्रत्यक्षात झालेले काम त्यांनी नजरेखाली घातले. काही दिवस आपला मुक्कामही तेथेच ठेवला. पुढील बांधकामासंबंधी सर्व सूचना त्यांना दिल्या व भाद्रपद महिना सुरू होताच प्रोष्ठपदीचा सप्ताह सुरू करण्याच्या इराद्याने ते बेलधडीस आले. प्लेगच्या उपद्रवामुळे बेलधडीचे सर्व ग्रामस्थ गावाबाहेर शेतात झोपड्या घालून राहिले होते. अशा परिस्थितीत बेलधडीस सप्ताह करणे हे भाविकांना जिकिरीचे वाटेल, तरी पण त्यांची नाडी आजमावण्यासाठी भाविक भक्तांजवळ येथे सप्ताह केला तर त्रास होईल नाही? तेव्हा मलसमुद्रास करावा म्हणतो, तुम्ही सर्व तेथे या म्हणजे झाले, असा प्रस्ताव मांडला. तेव्हा भाविक भक्तांनी, महाराज, तुम्ही असताना आम्हास बिलकुल भय वाटणार नाही, उलट नामस्मरणाने रोगराई नाहीशी होईल, असा तुमचा अनुग्रह झाला पाहिजे. तुमच्या आज्ञेत आम्ही सर्व वागण्यास तयार आहोत, असे सांगितले. श्री गुरूंनी हसतमुखाने येथेच नामसप्ताह करण्याचा आग्रह असेल तर रामतीर्थात पादुकासमोर मांडव घाला, तेथे नामस्मरण करू, असे म्हणताच तेथील सर्व लोकांना आनंदाचे भरते आले. सर्वांनी अतिउत्साहाने श्री गुरूंच्या आज्ञेनुसार रामतीर्थाच्या काठावर असलेल्या पादुकांसमोर भव्य मंडप उभारला. तीर्थाच्या डाव्या बाजूला स्वयंपाकाकरता व उजव्या भागात भोजनासाठी व राहण्यासाठी मांडव तयार केले. श्री गुरूंनी एका दिवसात तांदूळ, डाळ, गहू, पीठ वगैरे साहित्य जमवून अक्षयकोठी तयार केली आणि आगाऊ आमंत्रण देऊन ठेवल्याप्रमाणे एक दोन दिवसातच खूप लोक जमले व दिवसेंदिवस जनसमूह वाढतच राहिला.
भाद्रपद शुद्ध अष्टमीच्या दिवशी अरुणोदयाच्या वेळी श्रीराममंदिरात श्रीरामाला व श्रीमन्महाराज यांच्या पादुकांना अभिषेक करून काकड आरती करण्यात आली व नंतर विघ्ननाशक मंगलमूर्तीचे पूजन करून क्रमाने गणपती, श्रीराम, शंकर, गोपालकृष्ण, मारुती व सद्गुरू यांची आरती करून श्रीरामरायापुढे श्रीफल ठेवून तेथेच मंदिरात किंचितकाल रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम असा भजनारंभ करून त्यानंतर श्रीरामरायाची उत्सवमूर्ती, श्रीमन्महाराजांच्या पादुका व फोटो पालखीत ठेवून वाद्यांच्या गजरात भजन करीत रामतीर्थावर उभारलेल्या भव्य मंडपात त्यांची स्थापना करण्यात आली. नामस्मरणालाही लागलीच तेथेच प्रारंभ झाला. तिन्ही त्रिकाळ प्रथम श्रीराममंदिरात आरती व नंतर मंडपात आरती असा कार्यक्रम चालत असे. प्लेग असूनही न कळविता 400-500 लोक जमले होते व सप्ताह उत्तम तऱ्हेने चालला होता. हीन दीन दरिद्री लोकांवर श्रीगुरूंचे फार प्रेम. ते धनगर, कुंभार, बारकेर, लमणी वगैरे लोकांच्या घरी जाऊन आपुलकीने त्यांची विचारपूस करीत असत. त्यांनी आपल्या शुद्ध प्रेमाने सर्वांना जखडले होते, म्हणून अजून श्रीगुरूंच्या दिव्य गुणांची प्रशंसा होत आहे. बेलधडीचा उत्सव संपवून श्रीरामरायाची भक्ती जनमानसात वाढवीत काही काल संचार करून श्रीगुरूंनी श्री क्षेत्र व्यंकटपूर येथील नवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटाने पार पाडला. पुढे हुबळीजवळ असलेल्या अरळी छब्बी या गावी कार्तिक महिन्यात नामसप्ताह करण्यात आले. यानंतर कुंदगोळ, यलिवाळ, येरेबुद्धिहाळ, हरकुणी, बरद्वाड, गामणगट्टी वगैरे गावातून संचार करीत असता अकस्मात शके 1835च्या मार्गशीर्ष वद्य दशमी रोजी श्रीगुरू सकाळी 5 वाजता उठले व त्यांनी न्हाव्याला बोलावून क्षौर करवून घेतले. त्यानंतर स्नान करून एका खोलीत जाऊन ते दार लावून बसले. ते सूर्योदय झाल्यावर बऱ्याच वेळाने दार उघडून बाहेर आले. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी पहाटे क्षौर का करवून घेतले? दार लावून ते खोलीत का बसले? या परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या वर्तनाचा संशय भक्तगणांना आला, पण त्यांना विचारण्याचे धारिष्ट कोणास होईना. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी असे का केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.